नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी sonalee तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तुम्हाला वाटत नसेल की बाहेर 5:30 वाजलेत, पण हो, सकाळच आहे. ज्यावेळेस आम्ही निघालो आहोत अप्पू घरला जायला दुर्गा टेकडीला. आज बॉडीला म्हणजे आपल्या पूर्ण शरीराला रिचार्ज करण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी दुर्गा टेकडीला जावं असं वाटलं आणि सकाळचं morning walk घ्यायचं, बॉडीला पूर्ण रिचार्ज करायचं. मोबाईलसारखं बॉडीला पण रिचार्ज करायला लागतंच आणि करावं. हे अप्पू घरचं दुर्गा टेकडीचं तिकीट घर आहे. तिकीट घर म्हणजे मॉर्निंग walkसाठी नाही. इथे सकाळी 5 ते 9 मॉर्निंग walkचा टायमिंग आहे. चला आपण आता दुर्गादेवी उद्यानात म्हणजे दुर्गा टेकडीला जाऊया. इथे सकाळी सकाळी मॉर्निंग walkला खूप लोक आलेली असतात. सॅटर्डे sunday जरा जास्तच गर्दी असते. मी पहिल्यांदाच आली आहे. वाव, इतकं नयनरम्य सुंदर असं वातावरण आहे इथलं. ज्या देवीच्या मुळे ह्या टेकडीला नाव पडलं दुर्गा देवी टेकडी, त्या देवीच्या दर्शनासाठी इथून एंट्री आहे. पण आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहे, कारण ऑफकोर्स आपण मॉर्निंग walkला आलो आहे म्हटल्यानंतर आपण बाहेरूनच दर्शन घ्यायचं आहे. कारण आपण इतकं छान प्रसन्न असं वातावरण आहे ना, असं वाटतंय असंच रोज सकाळी सकाळी मॉर्निंग walkसाठी यायला पाहिजे आणि फ्रेश रिचार्ज व्हायला पाहिजे. शरीराला सुद्धा एवढी ऑक्सिजनची, ताज्या हवेची गरज असते. त्याच्यामुळे ॲटलिस्ट सॅटर्डे sunday किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्ही मॉर्निंग walkला बाहेर पडाच. हे आहे दुर्गा टेकडीवरचं दुर्गा देवीचं मंदिर. इथे कायम गर्दी असते. आज आपण सकाळी सकाळी जरा देवीचं दर्शन घेऊया. ही तुलसी मैया, तुलसी मातेचं दर्शन घेऊन आपण बाहेरूनच हे देवीचं मंदिर दाखवते मी तुम्हाला. इथे आपण दर्शन घेतले. मी रोज मॉर्निंग walkला येत नाही, आज फक्त व्हिडिओ शूट करायचा आहे तुमच्यासाठी. शूट घेऊन यायचं आहे म्हणजे दुर्गा टेकडी, आपली दुर्गादेवी उद्यान nigdi इथलं मी व्हिडिओ शूट करते आहे आणि तुमच्यासाठी स्पेशली आणलेलं आहे. बघा बाहेर मागे मस्त सण दिसतोय. <laughs> सगळी लोकं अशी बघतायत की लोकं सगळेजण मॉर्निंग walkला येतात आणि ही शूटिंग का करते. ठीक आहे, जाऊ देत.
पण नक्कीच तुम्ही या इथे बघा, सकाळचं त्यांना म्हणजे एक्सरसाइजसुद्धा बरीच लोकं आहेत. म्हणजे मी इमॅजिन केलं नव्हतं एवढं सकाळी सकाळी लहान मुलं, मोठी माणसं, वयस्कर असे सगळेजण दुर्गा टेकडीवर येतात. सकाळची सुरुवात इतकी जर सुंदर होत असेल तर ह्याच्यापेक्षा काय. हे बघा, हे एक योग मंदिरसुद्धा आहे तिथे.
Sharing is caring.
इथे सगळेजण योगा करतायत, ते पण सगळे सिनियर सिटीजन्स आहेत आणि ही लहान मुलं.
अपलोड करेन मी मे बी उद्या. तू रोज येतोस का?
हा, मी आता धावून चाललोय. रोज येत असतो पण.
ओके. सकाळी किती वाजता येता तुम्ही?
सकाळी 6, 6 ते 7:30 पर्यंत वगैरे असतो.
6ला जवळ येता. हां, अप्पूघरच्या शेजारीच का?
हा.
Good good. आम्ही पण इथेच राहतो, बिग इंडियाच्या इथे.
अच्छा.
हां. असं तुम्ही स्वतःहून येता का घरचे पाठवता म्हणून येताय?
नाही नाही, स्वतःहून.
वा, गुड, चांगलं आहे. <laughs> सांगा तुमचा एक्सपिरियन्स, तुम्ही कधीपासून येताय काय?
1998 पासून हे सर्वजण येतात इथं.
1998 पासून येताय.
हो.
अच्छा, डेली तुम्ही अप्पूघरला येता.
म्हणजे साधारण 26 वर्ष आले, डेली येते.
सकाळी किती वाजता येता?
साधारण 5:30 वाजता येते.
5:30 वाजता येता. आणि किती तास करता?
6, 6:10, 6:15 ते 7:15, एक तास प्राणायाम, ध्यान, योगा कंटिन्यू असतं.
आमचा 25 लोकांचा ग्रुप आहे आमचा.
हां
साधारण 15, 16, 12, 13 अशी हजेरी असते.
हां
आणि सकाळी 6 ते 6ला 15 सूर्यनमस्कार करतो आम्ही.
बरं.
मग योगाचे आसन करतो, नंतर प्राणायाम, टाळ्या वाजवणे वगैरे, नंतर गप्पा गोष्टी, हसणं, खेळणं.
हां
आठवड्यातनं.
सगळे 60च्या वरतीचे आहेत, पण आमच्या ग्रुपचं नाव आहे Durga Tekdi younger group.
हां. Okay, म्हणजे सगळं एज ग्रुप 60 वर्षानंतरचेच आहेत.
60 प्लस, मी 70 रनिंग आहे.
नाही, 74 जवळ अबो 50 ते 60च्या बरोबर.
हो, वा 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 वा. म्हणूनच.
सगळे 50च्या पुढचे.
अच्छा, गुड.
70 वाले पण आहे त्याच्यात.
आम्ही 12 वर्ष झाले इथे, 12-14 वर्ष व्यायाम करतो.
हे हा, घे त्यांचं
हां
आणि मी तर 30 वर्षापासून येतो.
घे समोर.
इथे जे व्यायाम करतोय ना ते 12-13 वर्ष झाले, पण आम्ही टेकडीवर 25 वर्षापासून येतोय
हां.
चालेल.
सगळं.
25-30 वर्ष झाले मला, आणि 90 पासून मी चालू आहे.
हा.
ओके.
तो सगळं व्यायाम हररोज पिढ्याने जे टायमिंग सकाळचं आहे व्यायाम करतो आम्ही हररोज यायला.
जब इधर एक भी लाइट नहीं जलती थी.
आणि आमचे 2-3 ग्रुप झाले.
टेकडीवर यायला डांबरी रस्ते नव्हते तेव्हापासून येतात.
पहिले हा जुनं
हो, इतके वर्ष झाले ते येत.
आणि जे सकाळी उठायचे 6 वाजता इथं आम्ही टच असतो गेटवरती.
तिकडनं घे चेहरा येईन व्यवस्थित.
गेटवरती आणि व्यायाम सगळं.
तुम्ही येत आहे ना इकडनं?
ये टेकड़ी का अध्यक्ष है.
<laughs> अध्यक्ष तर नाही, पण आम्ही व्यायाम सगळं चांगल्यापैकी करतो.
चलो, इनका भी
ग्रुप आमचा जी बाईक.
गुड. तुमचा ग्रुप.
इथे लहान मुलांना खेळायला गार्डन आहे, सगळेजण एक्सरसाइज करत. बघा किती लहान वयातली मुलं सुद्धा इथे सकाळी सकाळी सुट्टीच्या दिवशी सुद्धा आली आहेत. हे एक मला विशेष वाटलं, जे मी आळशी आहे असं वाटतंय की मी सुद्धा यायला पाहिजे. इतकं सुंदर आहे. तुम्ही खरंच एखादी गोष्ट ना सतत 21 दिवस केलीत ना तर त्या गोष्टीची तुमच्या बॉडीला सवय होते. म्हणजे सायंटिफिकली प्रूफ आहे की 21 दिवस एखादी गोष्ट जर तुम्ही नित्य नियमाने केली ना तर त्याची सवय लागतेच. आणि ही खूप चांगली सवय आहे. सकाळी सकाळी अशा नयनरम्य निसर्गरम्य ठिकाणी जाऊन तुम्ही morning walk करणं आणि अशा अशा प्लेसेस म्हणजे अशी ठिकाणं तुमच्या जवळपास नक्कीच असतात. हे आमच्या जवळचं durgatekadi आहे. इथे खूप जण येतात. इथे सूर्यनमस्कारही चालू होते बघा. आणि दुर्गा टेकडीचं हे एक आकर्षण इथला तलाव. इथे लहान मुलं खूप छान रमतात. त्यांनाही घेऊन या कधी कधी तुमच्याबरोबर, त्यांनाही आवड निर्माण होईल. किती छान सकाळी सकाळी असं दृश्य दिसतंय. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून जरा अर्धा एक तास स्वतःसाठी द्यायला शिका आणि इथे खूप शांत शुद्ध असं मन घेऊन तुम्ही परत घरी जाल आणि रोजच्या तुमच्या रुटीनला सुरुवात कराल. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच डेली रुटीनमधल्या तुमच्याच जवळपासच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी शेअर करत असते. त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट मी तुमच्यापर्यंत शेअर करतेच. आणि इथे खूप आणि morning walk झाल्यानंतर विशेष म्हणजे गेटच्या बाहेर तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळते बघा. म्हणजे तुम्हाला घरी जाताना भाजीपाला, फळं, अंडी, ग्रीन टी, ज्यूस, सरबत असं सगळं मिळतं इथे. हा पण छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे.
तुम्ही फक्त morning walk करून घरी जात नाही आहे, तर तुमच्या घरातल्या प्रत्येक वस्तू ज्या तुमचा टाईम वाचवतील अशा वस्तू इथून तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यातल्या घेऊन जाऊ शकता आणि वेळ पण वाचतो. इथे प्रत्येक गोष्ट मिळते बघा. चिक्कू आहेत, चिक्कू शेजारी आंबे हळद आहे. हळदीचं लोणचं होतं खूप छान. हळदीची भाजीसुद्धा थंडीमध्ये खूप छान होते. सगळं गावरान डायरेक्ट शेतकऱ्याकडनं आपल्याला मिळतं इथं. आला आपला ज्यूस. इथे स्प्राऊट ठेवलेत, म्हणजे मोड आलेली कडधान्य. ती बघितल्यावरच इतकी टेम्पटिंग वाटतायत की सकाळी सकाळी आंबेसुद्धा आलेले आहेत. ग्रीन टी पण इथे मिळतोय तुम्हाला. भाजी आहे, ब्रोकली आहे, जे हवंय ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला आमच्या दुर्गा टेकडीला मिळेल. पार्किंगसुद्धा खूप मोठी आहे, पार्किंगची पण व्यवस्था छान आहे इथं. हा आपण ज्यूस प्यायचा आहे इथला. मी आवळ्याचा ज्यूस घेतला. आवळ्याचा ज्यूस खूपच तुरट आहे, बाप रे.
त्यांना विचार.
गेले आम्हाला 25 हा व्यवसाय करतो, 25 वर्ष झाली. आमच्याकडे सगळे आवळा आहे, गहू अंकुर आहे, कडुलिंब, कारलं, तुळस,
30 rupees received on Google Pay.
सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये साखर नसते, मीठ नसते. सगळे दिवस आम्ही सगळे पहाटे पहाटे बनवतो आम्ही. सकाळ पहाटे पहाटे सकाळी आम्ही आमचे काम चालू होतं 3 वाजता, 3 ते 5:15 काम चालतं. त्यानंतर आम्ही ते दुकान इकडे. या सकाळी 6 ते 9:30 मी असतो.
तुम्ही इथे दुर्गा टेकडीला आलात ना morning walk ला, तर इथला ज्यूस प्यायला विसरू नका. आणि हा हेल्दी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की टेस्ट करा.
ते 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 दाखव.
रोज रोजची कस्टमर आहेत त्यांचे डेलीचे.
ज्यूस बरोबर.
बरोबर इथे गरम गरम सूप आहे, शतावरी, शेवगा आणि भोपळा, लाल भोपळा. गरम गरम सूपसुद्धा तुम्हाला थंडीमध्ये पिता येईल. इथली गर्दी बघून तुम्हाला कळालंच असेल की इथे ज्यूस आणि सूप प्यायला सकाळी सकाळी किती गर्दी असते. आणि हे सुद्धा तितक्याच प्रेमाने प्रत्येक कस्टमरला त्यांच्या सर्व करत असतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की इथे व्हिजिट करा आणि सगळे हेल्दी आणि पौष्टिक वस्तू तुम्हाला इथे मिळतील. हा गावरान गूळ आहे, इथून सुद्धा तुम्ही गूळ, चिक्की, लाडू, प्रत्येक गोष्ट इथे मिळतीये. तर तुम्ही घरी जाताना morning walk पौष्टिक गोष्टी घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला कुठेही दुसरीकडे जायची गरज लागणार नाही आहे. सो हा अजून एक गोष्ट राहिली तुम्हाला दाखवायला, ही म्हणजे इथले स्पेशल आप्पे.
एकाच टायमाला चार भांडे ठेवता का तुम्ही?
हो हो,
वा. सकाळी सकाळी.
त्याशिवाय उरकत नाही ना, गर्दी असते.
हा ना, रोज सॅटर्डे sunday जास्त गर्दी असेल ना?
सॅटर्डे sunday जास्त.
किती वाजता लावता तुम्ही सकाळी?
6:30 पर्यंत.
सकाळी 6:30ला. कधीपासून लावताय स्टॉल हा?
झाली 2 वर्ष. 2 वर्ष झाली.
2 वर्ष.
हा,
कसं काय आली हो तुम्हाला आयडिया ही स्टॉल लावायची?
स्टॉल लावायची आयडिया म्हणजे आवड होती ना.
हां, अच्छा. मग तुमच्याकडे काय काय असतं? आप्पे आणि
आप्पे, सोलकडी, घावणे, रागी डोसा, सँडविचेस.
गावणे. ओके.
हो, आंबोळी पण आहे.
ये व्हिडिओ चला.
पुढच्या वेळेस एक प्लेट होईल. आमच्या आप्प्यांची टेस्ट कशी असते या लोकांना विचार.
हो, बिड्याच आहेत ना? आणि बिड्यावरती आहे त्याच्यामुळे.
हा, आले. Thank you.